नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की ITIमधील इलेक्ट्रिशियन व वायरमन जे ट्रेड असतात त्या ट्रेडला लागणारे काही महत्त्वाचे टूल्स मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ते नुसते ITIच्या विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर जे सर्व लोक इलेक्ट्रिशियनची कामं करतात त्या सर्व लोकांसाठी उपयुक्त असणारे सर्व टूल्स मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण त्यांची माहिती देणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करू. जर व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण स्क्रूड्रायव्हरपासून सुरुवात करत आहोत. तर हे बघू शकता आपण, आपल्याकडे वेगवेगळ्या साईजचे स्क्रूड्रायव्हर अवेलेबल आहेत. तर हे जे स्क्रूड्रायव्हर आहेत या स्क्रूड्रायव्हरला इन्सुलेटेड स्क्रूड्रायव्हर म्हणतात, कारण ह्या स्क्रूड्रायव्हरवरती हा जो त्याचा टीथ आहे याच्यावरती काय आहे, इन्सुलेशन आहे. हा स्क्रूड्रायव्हरचं टीप असतं व त्याच्या शॅकवरती हे असं इन्सुलेशन असतं. ठीक आहे, याला इन्सुलेटेड स्क्रूड्रायव्हर म्हणतात. तर याची साईज जी मोजायची असते आपल्याला, त्याच्या हँडलपासनं हा जो एवढा पूर्ण भाग असतो त्याच्या टिपपर्यंतचा हा भाग मोजायचा असतो व त्याच्यावरती त्याची साईज ठरलेली असते. या स्टील रूलच्या सहाय्याने मी तुम्हाला एका स्क्रूड्रायव्हरची या स्क्रूड्रायव्हरची साईज मोजून दाखवतो. बघा, अशा पद्धतीने स्टील रूलचा वापर करून आपण साईज मोजू शकता. बघू शकता मी इथे स्क्रूड्रायव्हरच्या हँडलजवळ स्केल लावली आहे व इथे टिपपर्यंतचे माप घ्यायचे आहे. किती येतात माप बघू शकता आपण की 25 सेंटीमीटर मला माप दिसतंय. आता ह्याचं 25 सेंटीमीटरमध्ये माप दिसतंय तर आपण ह्या स्क्रूड्रायव्हरची साईज आपण mm मध्ये सांगत असतो. ठीक आहे, तर मग याची साईज 25 सेंटीमीटर म्हणजेच किती, 250 मिलीमीटर याची साईज असेल. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण कुठल्याही स्क्रूड्रायव्हरची साईज मोजू शकतो व त्याची साईज mm मध्ये सांगू शकतो. बघू शकता हा माझ्याकडे दुसरा स्क्रूड्रायव्हर आहे, तर याची साईज मी तुम्हाला मोजून दाखवतो. बघू शकता अशा पद्धतीने याची साईज तुम्ही बघू शकता की 20 पर्यंत 20 सेंटीमीटर दाखवतोय, म्हणजेच किती असणार याची साईज, तर 200 mm याची साईज असणार. ठीक आहे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्क्रूड्रायव्हरची साईज आपण मोजू शकतो. स्क्रूड्रायव्हरचा उपयोग आपण कुठले स्क्रू व्यवस्थित पॅक करण्यासाठी किंवा खोलण्यासाठी करतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला इलेक्ट्रिशियनसाठी जे उपयुक्त स्क्रूड्रायव्हर असतात त्याच्यावरती हे इन्सुलेशन असणं खूप गरजेचं असतं. व हा आहे हेवी ड्युटी स्क्रूड्रायव्हर. याचा उपयोग आपल्याला ज्या ठिकाणी स्क्रू खूप टाईट लावलेले असतात व जास्त मोठे स्क्रू असतात त्या ठिकाणी ते स्क्रू खोलण्यासाठी याचा उपयोग केला जातो. परंतु याच्यावरती बघू शकता इथे कुठे इन्सुलेशन नाही आहे, तर हे चालू लाईनवरती काम करण्यासाठी उपयुक्त नसतात. आपल्याला ज्या ठिकाणी चालू सप्लायवर काम करायचं आहे त्या ठिकाणी असे इन्सुलेटेड स्क्रूड्रायव्हरच आपण वापरले पाहिजे. ठीक आहे, तर आपण आता ह्या हेवी ड्युटी स्क्रूड्रायव्हरची साईज मोजून बघू शकतो की याची साईज तुम्ही बघू शकता 200 mm आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या साईजमध्ये हे स्क्रूड्रायव्हर उपलब्ध असतात. बघा, अजून स्क्रूड्रायव्हर आहे तर याची साईज बघू शकता तुम्ही, 150 mm याची साईज आहे व हा जो स्क्रूड्रायव्हर आहे याची साईज 10 mm आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये स्क्रूड्रायव्हर अवेलेबल असतात. ठीक आहे, आणि प्रत्येक स्क्रूड्रायव्हरचा उपयोग हा वेगवेगळ्या कामासाठी होतो. फक्त इलेक्ट्रिकल काम जिथे आहे तिथे आपल्याला सर्व शक्यतो इन्सुलेटर स्क्रूड्रायव्हरच वापरायचे असतात, कारण इन्सुलेशन जे असल्यामुळे आपला जर कधी स्क्रू खोलता खोलता हात इकडे पुढे लागला तर आपल्याला शॉक बसणार नाही, यामुळे हे इन्सुलेशन लावलेले असते. ठीक आहे, तर आता पुढचा टूल्स तुम्ही बघू शकता, माझ्याकडे हा आहे लाईन टेस्टर. याला आपण निऑन टेस्टरही म्हणतो, कारण याच्यामध्ये निऑन लॅम्प असतो. तर याचा उपयोग आपण विजेचे अस्तित्व पाहण्यासाठी जास्त करून केला जातो. का ज्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी येत आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण या निऑन टेस्टरचा उपयोग करतो. बघू आपण प्लायर जे आहेत ह्या प्लायरचाही वेगवेगळ्या कामासाठी आपण उपयोग करतो. तर आता ही जी माझ्याकडे प्लायर आहे आपण बघू शकता, हिला कॉम्बिनेशन प्लायर म्हणतात, कारण ह्या प्लायरने अनेक प्रकारची कामे केली जातात. एकाच प्लायरमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामे केली जातात, म्हणून याला कॉम्बिनेशन प्लायर असे म्हटले जाते. ठीक आहे, तर या प्लायरचा खूप जास्त प्रमाणात इलेक्ट्रिशियन, वायरमन यांना उपयोग होतो. ठीक आहे, त्यानंतर ही जी प्लायर आहे बघू शकता तुम्ही, ही राऊंड नोज प्लायर आहे. हिचं जे नोज आहे पुढील हे कसं आहे राऊंड शेपमध्ये, म्हणून याला राऊंड नोज प्लायर असे म्हणतात. या प्लायरचाही उपयोग जर एखादा स्क्रू कुठे खाली पडला असेल तर त्याला उचलण्यासाठी किंवा वेगवेगळ्या कामासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. ठीक आहे, अशाच पद्धतीने ही सुद्धा राऊंड नोज प्लायर आहे, फक्त साईज वेगवेगळे आहे त्याच्यात. आता प्लायरमध्ये पण काही अनेक प्रकार असतात, combination plier, round nose plier, long nose plier, flat nose plier. ठीक आहे, अशा वेगवेगळ्या प्लायर्स आपण वापरतो. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाचे टूल्स आहेत त्यामध्ये येतात हॅमर्स. ओके, हॅमर्समध्ये आपण बघू शकता की याचा जो फेस आहे याच्यावरती एक बॉल पिन हॅमर आपण याला म्हणतो, कारण एका साईडना असा बॉल सारखा आकार आहे. ठीक आहे, म्हणून याला आपण बॉल पिन हॅमर म्हणतो. व दुसरा जो हॅमर आहे याला आपण क्रॉस पिन हॅमर. ठीक आहे, यांचा उपयोग आपण काही स्क्रू किंवा नट किंवा एखादा खिळा वगैरे ठोकण्यासाठी किंवा कुठे ज्या ठिकाणी आपल्याला काही ठोकपिटीचे काम असतात अशा ठिकाणी याचा उपयोग केला जातो. हा जो हॅमर आहे याला क्लॉ हॅमर म्हणतात. आपण बघू शकता याचा शेप कोणत्या आकारात आहे. तर याचा उपयोग आपण काही ठिकाणी भिंतीवरचे स्क्रू काढण्यासाठी किंवा खिळे ठोकलेले असतात ते खिळे काढण्यासाठी आपण याचा उपयोग करतो व इकडून हे ठोकण्यासाठी उपयोगात आणला जातो. तर हा जर स्क्रू काढायचा असेल तर आपण स्क्रूमध्ये अडकून याला जर उचललं तर स्क्रू हळूच निघून येतो. तर अशा पद्धतीने आपण ह्या हॅमरचाही उपयोग करू शकतो. अजून आपल्याकडे जे टूल्स आहेत त्यामध्ये बघा, माझ्याकडे हा टूल्स, याचं नाव आपण सांगू शकत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याला म्हणतात सेंटर पंच. ठीक आहे, हा सेंटर पंच आपल्याला ज्या ठिकाणी ड्रिल मारायचं असेल त्या ठिकाणी ड्रिल पाडायचं असेल, एखाद्या मेटलच्या प्लेटवर म्हणा किंवा मेटल बॉक्सवर म्हणा, त्या ठिकाणी आपल्याला आधी सेंटर पंच करणं गरजेचं असतं, त्यामुळे व्यवस्थित ड्रिल पडतं. किंवा पंचिंग करण्यासाठी, मार्किंग करण्यासाठी कुठेही आपण याचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने हा सेंटर पंच वापरला जातो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे टूल्स आहे आपल्याला ते बघा, याला म्हणतात wire gauge, SWG standard wire gauge याचं नाव आहे. तर याचा उपयोग आपण वायरची साईज मोजण्यासाठी केला जातो. जसं की आपल्याला जर एखादी मोटर रिवाइंडिंग करायची असेल आणि त्या मोटरमधील जी काही आधीची वाइंडिंग असेल त्याच साईजची वाइंडिंग आपल्याला पुन्हा नव्याने करायला पाहिजे असती, तर मग ती जी जुनी वाइंडिंग आहे तिची साईज मोजायची असेल किंवा गेज मोजायचा असेल तर आपण ह्या स्टँडर्ड वायर गेजच्या सहाय्याने तो गेज मोजू शकतो. आपण बघू शकता याच्यावर असे स्लॉट्स असतात व या स्लॉट्समध्ये ती वायर टाकून बघायची असते. ज्या स्लॉटमध्ये व्यवस्थित वायर फिट होईल त्या स्लॉटवरती त्याच्यावरती नंबर असतो, तो नंबर म्हणजे त्या वायरचा गेज होय. अशाच पद्धतीने त्याच्यावरती MM मध्येही मापं दिलेली असतात, तुम्ही MM मध्येही मापं मेजरमेंट घेऊ शकता. ठीक आहे, चला तर पुढे जाऊ आपण. हा आहे मॅलेट. याचा उपयोग आपण वाइंडिंगमध्ये जर वाइंडिंग ठोकायची असेल, थोडीफार दाबायची असेल तर आपण याचा उपयोग करतो. बेसिकली हा जो मॅलेट असतो तो एकतर लाकडापासून बनवलेला असतो किंवा प्लास्टिकचा असतो. जर आपण वाइंडिंग हॅमरने ठोकायला गेलो तर वाइंडिंगवरती जे इनॅमलचं इन्सुलेशन असतं ते खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते, त्यामुळे वाइंडिंगवरती हॅमरचा वापर करत नाही, तर तिथे मॅलेटचा वापर करतात. किंवा कास्ट आयर्नचे काही पार्ट असतील त्याला ठोकण्यासाठी जर तुम्ही हॅमरचा वापर केला तरी मोटरची जी एंड प्लेट व फ्रंट प्लेट असते त्या ठिकाणी हॅमरचा वापर केला तर ते बेंड होण्याचे किंवा क्रॅक जाण्याचे किंवा तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा ठिकाणी आपण मॅलेटचा वापर करणं जास्त योग्य असतं. ठीक आहे, चला तर आपण अजून पुढे जाऊ. तर माझ्याकडे हे जे टूल्स आहे याला स्निप म्हणतात. तो शीट मेटल कट करण्यासाठी याचा उपयोग होतो. याच्यामध्ये स्ट्रेट नोज व राऊंड नोज असे दोन प्रकार असतात. म्हणजे आपल्याला जर राऊंड शेपमध्ये शीट मेटल कट करायचं असेल तर त्याला राऊंड नोज स्निप वापरणं गरजेचं असतं व स्ट्रेट जर आपल्याला शीट मेटल कट करायचं असेल तर आपण स्ट्रेट नोजचं स्निप वापरायला पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने या स्निपचा उपयोग केला जातो. पुढे आपण बघू शकता हे आहे चिजल.
ठीक आहे, याचा उपयोग आपण वेगवेगळ्या कामासाठी करू शकतो, जसं की वेल्डिंग केल्यानंतर चिपिंग वगैरे करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. ठीक आहे, यात पण वेगवेगळे प्रकार असतात, फर्मर चिजल असते, कोल्ड चिजल असते, वेगवेगळ्या साईजमध्येही ह्या चिजल्स उपलब्ध असतात. पुढे जाऊ आपण, यामध्ये आपल्याला पुढे जाऊन हे जे दिसतंय तुम्हाला या टूल्सला फाईल्स म्हणतात. याचे वेगवेगळे प्रकार असतात. या फाईलचा उपयोग आपण जास्त करून फायलिंग करण्यासाठी केला जातो. म्हणजेच एखादा मेटलचा जॉब असेल तर त्याच्यावरती फायलिंग करून आपण काही काम करू शकतो. अशा पद्धतीने याचे वेगवेगळे साईज व वेगवेगळे आकार असतात. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हा आहे रफ फाईल, त्यानंतर हे आहे बघा स्मूथ फाईल. ठीक आहे, याच्यानी जास्त मटेरियल कट केलं जातं, याच्यानी थोडं कमी प्रमाणात मटेरियल कट होतं व याच्यानी फिनिशिंग जास्त करायची असेल तर आपल्याला स्मूथ फाईल वापरणं गरजेचं असतं. व याच्यातच वेगवेगळे साईज जे असतात त्यामध्ये शेपसुद्धा वेगळे असतात. बघू शकता हा हाफ राऊंड फाईल आहे, स्मूथ फाईल आहे, परंतु त्यामध्ये स्मूथ फाईलमध्ये हाफ राऊंड फाईल आहे. एका साईडना राऊंड शेपमध्ये असते व एका साईडना फ्लॅट शेपमध्ये असते. ठीक आहे, व याच्यातच आणखी राऊंड फाईल सुद्धा असते. ही पूर्ण राऊंड फाईल आहे. ज्या ठिकाणी एखादं ड्रिलिंग वगैरे केलेलं असेल, तिथे बर वगैरे काढायचे असेल आपल्याला, तर आपण याचा उपयोग करतो. ठीक आहे, यामध्येही वेगवेगळ्या साईज उपलब्ध असतात. पुढे जाऊ आपण आणखी, तर आता हे बघू शकता तुम्ही माझ्याकडे हे जे टूल्स आहे ह्या टूल्सला म्हणतात क्रिम्पिंग टूल्स. ठीक आहे, याचा उपयोग आपण वायरवरती ज्या लग्ज लावतो त्या लग्जला व्यवस्थित क्रिम्पिंग करण्यासाठी या क्रिम्पिंग टूलचा उपयोग केला जातो. तर आपण पुढे जाऊ आणखी, हा आहे माझ्याकडे व्हाईस, याला आपण हँड व्हाईस म्हणतो. ठीक आहे, ज्या ठिकाणी आपल्याला एखादा छोटासा जॉब पकडून त्याच्यावरती फायलिंग किंवा दुसरे काही ऑपरेशन करायचे असेल तर आपल्याला हातात पकडून ते शक्य होत नाही, त्यामुळे आपण अशा हँड व्हाईसचा उपयोग करतो. ठीक आहे, तर हँड व्हाईसलाही ते स्प्रिंग असते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा विंग नट फिरवला की हँड व्हाईस इथून त्याचा जॉ जो आहे हा जॉ काय होतो नटच्या सहाय्याने याला ओपन करू शकतो. ठीक आहे, व याच्यात कुठलाही जॉब आपण पकडून काम करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो. आता हे जे टूल्स आहे माझ्याकडे याचा उपयोग आपण वायरवरील इन्सुलेशन काढण्यासाठी करतो. याला वायर स्ट्रिपर असे म्हणतात. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता थोडासा खाच असते, या खाचेमध्ये वायर धरून आणि वायरवरचं इन्सुलेशन काढलं जातं. याला वायर कटर पण म्हटलं जातं. ज्या ठिकाणी इथे खाच असेल त्या ठिकाणी वायर स्ट्रिपर असेल तो, आणि ज्या ठिकाणी खाच नसेल पूर्ण फ्लॅट कटिंग एज असेल त्याला आपण वायर कटर म्हणतो, व ज्या ठिकाणी खाच असेल तो असेल वायर स्ट्रिपर. ठीक आहे, अशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो. आता हा जो आहे दुसरा, हा जो पार्ट आहे याला आपण काय म्हणतो, हा जे टूल्स आहे हे टूल्स आहे ट्राय स्क्वेअर. ठीक आहे, या ट्राय स्क्वेअरचा उपयोग आपण कुठलाही जॉब असेल तर तो 90 डिग्रीमध्ये आहे, अँगलमध्ये आहे की नाही तो चेक करण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. ठीक आहे, तर याच्यावरती आपण एखादा जॉब ठेवून त्याचा राईट अँगल आहे की नाही, पूर्ण 90 डिग्रीमध्ये तो अँगलमध्ये आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण या टूलचा उपयोग केला जातो. या टूल्सला ट्राय स्क्वेअर असे म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर आहे हेक्सॉप ब्लेड व फ्रेम. हे बघा, अशा पद्धतीने इलेक्ट्रिशियन व वायरमनच्या विद्यार्थ्यांना खूप जास्त याची गरज असते, कारण जी केसिंग केपिंग पट्टी व PVC pipe fitting करायची असेल त्या ठिकाणी पट्टीलाही कट करावं लागतं व पाईपलाही कट करण्याची गरज येते. त्या ठिकाणी आपण याचा उपयोग खूप जास्त प्रमाणात करतो. तर याचा उपयोग आपण पाईप व CC पट्टी कट करण्यासाठी, केसिंग केपिंग पट्टी कट करण्यासाठी करतो. त्यानंतर आपण बघू शकता हे आहे माझ्याकडे कॅलिपर्स व डिवायडर. ठीक आहे, याचा उपयोग आपण ह्या स्टील रूलवरील जे माप आहेत, जे स्टील रूलवरील माप आपल्याला एखाद्या शीट मेटलवरती न्यायचे असेल तर आपण याचा उपयोग करतो. ठीक आहे, ही आहे स्टील रूल. स्टील रूलवरील हे मेजरमेंट जे आहे हे मेजरमेंट माप घेण्यासाठी आपण या स्टील रूलचा वापर करतो. त्यानंतर आपल्याकडे महत्त्वाचं जे आहे हा आहे स्टील टेप. याचाही वापर आपण मेजरमेंटसाठीच करतो. जर आपल्याला कुठे मापं घ्यायची असेल, ज्या ठिकाणी आता स्टील रूलला मर्यादा आहे, ही 1 फुटाची स्टील रूल आता माझ्याकडे आहे, याच्यात वेगवेगळ्या साईजमध्ये असतात, परंतु जास्त लांबपर्यंत अंतर घ्यायचं असेल तर आपल्याला असा स्टील टेपच पाहिजे असतो. तर याचाही आपण उपयोग मेजरमेंटसाठी केला जातो. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्याकडे हा एक मल्टीमीटर आहे. या मल्टीमीटरचाही उपयोग व्होल्टेज मोजण्यासाठी, करंट मोजण्यासाठी, AC DC voltage, AC DC current मोजण्यासाठी, कंटिन्युटी घेण्यासाठी, एखाद्या रेझिस्टन्सची व्हॅल्यू माहीत करण्यासाठी, अशा वेगवेगळ्या कामासाठी आपण या मल्टीमीटरचा उपयोग करतो. अशा पद्धतीने माझ्याकडे जे काही टूल्स होते ते मी सर्व टूल्स तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.